काही सदस्यांच्या जीवावर चाललेली रेड ब्रिक्स कंपनीची अरेरावी कदापि खपवून घेणार नाही, प्रसाद देशमुख यांचा कंपनीला इशारा. खालापूर तालुक्यातील मानकिवली ग्रामपंचायत हद्दीत 10 ते 12 वर्षापूर्वी BBI नावाची कंपनी कार्यरत होती. वैयक्तिक कारणास्तव या कंपनीने आपले मालकी हक्क विकल्याने ही कंपनी नव्याने सुरू झालेल्या रेड ब्रिक्सच्या कंपनीच्या ताब्यात आली. अनेक महिने ही कंपनी मानकिवली ग्रामपंचायत हद्दीत सुस्थितीत कार्यरत आहे. असे असताना मात्र या कंपनीने रेड ब्रिक्स या नावाने सुरू केलेल्या कंपनीचे कोणतेही प्रमाणपत्र किंवा कोणत्याही परवानग्या ग्रामपंचायतीकडून घेतल्या नाहीत किंवा अधिकृत कागदपत्रेही जमा केले नाहीत. या संदर्भात मानकिवली गावातील युवा नेतृत्व आणि सामाजिक कार्यकर्ते प्रसाद देशमुख यांनी ग्रामपंचायतीकडे रेड ब्रिक्स कंपनीने ग्रामपंचायतीकडून कोणत्या कायदेशीर परवानग्या घेतल्या आहेत त्या संदर्भातील माहिती मिळवण्यासाठी माहितीचा अधिकार मार्फत अर्ज केला असता या कंपनीचे कोणतेही कायदेशीर कागदपत्र ग्रामपंचायतीकडे नाहीत अशी माहिती मिळाल्यानंतर देशमुख यांनी ग्रामपंचायतीशी चर्चा करून कंपनीकडून कायदेशीर कागदपत्रे मागून घ्यावीत अशी विनंती केली असता ग्रामपंचायतीने रेड ब्रिक्स कंपनीला आपण आपल्या कायदेशीर परवानग्या ग्रामपंचायतीकडे जमा कराव्यात अशी नोटीस काढली. मात्र या रेड ब्रिक्स कंपनीने ग्रामपंचायतीला न जुमानता कोणतेही कागदपत्र न देता कंपनी सुरू ठेवली आहे. त्यामुळे देशमुख यांनी या कंपनीच्या विरोधात आपला लढा सुरू केला असून या कंपनीची मानकिवली ग्रामपंचायतमधील काही सदस्य पाठराखण करीत असून त्या सदस्यांच्या जीवावर ही कंपनी अरेरावी करत असेल आणि ग्रामपंचायतीला न जुमानता कंपनी सुरू ठेवत असेल तर आम्ही सर्व मिळून या कंपनीच्या विरोधात मोठं जन आंदोलन सुरू करू आणि भविष्यात या कंपनीने जर कायदेशीर पद्धतीने घेतलेल्या परवानग्या आणि आवश्यक कागदपत्रे ग्रामपंचायतीकडे जमा नाही केले तर उपोषणाचे हत्यार उचलू आणि याला सर्वस्वी जबाबदार रेड ब्रिक्स कंपनी असेल असा इशारा प्रसाद देशमुख यांनी कंपनीला दिला आहे.
ग्रुप ग्रामपंचायत मानकिवली अंतर्गत डोलिवली स्टेशनच्या जवळ रेड ब्रिक्स ही कंपनी आता चालू आहे. काही वर्षापूर्वी ही कंपनी BBI कंपनीच्या नावाने ओळखली जात होती, पण BBIने ही कंपनी रेड ब्रिक्सला विकलेली आहे. आज रेड ब्रिक्स BBIचे जे डॉक्युमेंटेशन्स होते तेच डॉक्युमेंटेशन्स आज ही कंपनी दाखवून रेड ब्रिक्सच्या नावाने धंदा करत आहे. पण ह्या रेड ब्रिक्सच्या नावाने कोणत्याही प्रकारचे डॉक्युमेंटेशन आज ग्रामपंचायतमध्ये उपलब्ध नाही आहेत. आम्ही कायदेशीररित्या 8-4 महिन्यापूर्वी डॉक्युमेंटेशन मागण्यासाठी एक अर्ज ग्रामपंचायतमध्ये केला होता. ग्रामपंचायतने लेटर रेड ब्रिक्सचं पाठवलं होतं की आम्हाला तुमचे डॉक्युमेंटेशन जमा करावेत म्हणून, पण ह्या रेड ब्रिक्सच्या कंपनीने कोणत्याही प्रकारचं डॉक्युमेंटेशन जमा केले नाही आहेत. आज 4 महिने झाले, ही कंपनी ग्रामपंचायतला फाट्यावरती मारते. सदस्यांना पाठराखण करून, काही सदस्य या कंपनीची पाठराखण करून ही कंपनी अनियमित कारभार त्यांच्या गोष्टीचा चालू आहे. काही गोष्टींची तक्रार आम्ही ग्रामपंचायतमध्ये करता ग्रामपंचायतीने सुद्धा ह्या कंपनीला लेटर दिलेला आहे, पण ह्या कंपनी अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारचं पेपरवर्क किंवा कोणत्याही प्रकारचं डॉक्युमेंटेशन्स एक ग्रामपंचायतसोबत तिने केलेलं नाही आहे. काही गोष्टी आम्ही ग्रामपंचायतवरती दबाव आणून ह्या गोष्टींचा तक्रार केली. काही गोष्टींसाठी आम्ही धावपळसुद्धा केली डॉक्युमेंटेशनसाठी, पण ही कंपनी कोणत्याही प्रकारची डॉक्युमेंटेशन देण्यासाठी तयार होत नाही आहे. आणि ही कंपनीची एवढी दादागिरी चालू आहे की ही ग्रामपंचायतला सुद्धा फाट्यावर मारत चाललेली आहे. काही सदस्यांना पाठराखण करून ह्या साऱ्या गोष्टी आतपर्यंत इथपर्यंत चाललेल्या आहेत. ह्या गोष्टी ह्याच्या पुढंसुद्धा अशा चालत राहत असतील तर आमचं काय कंपनीला इशारा आहे की ह्या 2 दिवसामध्ये काही डॉक्युमेंटेशन जमा झाले नाहीत तर येणाऱ्या बुधवार ते गुरुवार ते शुक्रवारपर्यंत आम्ही इथे उपोषणाचा इशारा कंपनीला देत आहोत. ही कंपनी 1-2 सदस्यांना पाठराखण करून ही कंपनी आमच्यासोबत आरेरावीची भाषा करते. एक दोन सदस्य म्हणजेच ग्रामपंचायत आहे का, हे कंपनीने स्पष्ट करावं. आणि असंच असेल तर येणाऱ्या 2 दिवसामध्ये आम्ही लिगली इथे उपोषणाचा इशारा या कंपनीला देत आहोत. कंपनीने सदररित्या काही डॉक्युमेंटेशन ग्रामपंचायतीमध्ये जमा करावेत, नाही जमा केले तर आम्ही ह्या 2 दिवसामध्ये उपोषणाला बसत आहोत.